माझ्या पूर्ण फॅमिलीकडून आपल्या यूट्यूब फॅमिलीला Diwaliच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, ही Diwali तुम्हाला सुख समृद्धी आणि ऐश्वर संपन्न जावो ही देवी चरणी प्रार्थना करतो. आणि आता आमची Diwaliची म्हणजे लक्ष्मीपूजनाची पूर्ण तयारी झालेली आहे. हे बघा, आता इथं सर्व आम्ही प्रसाद वगैरे ठेवलेला आहे, सर्व पूजा मांडलेली आहे आणि आमची ना आरती वगैरे सगळं करून झाले आणि देवी आईला आपण इथं नैवेद्य पण दाखवलेला आहे. त्यानंतर आता बाहेर जे आपलं काही गाड्या वगैरे आहेत, आपण त्यांची सगळ्यांची आता पूजा करणार आहे. चला मग करूया आता आपल्या गाड्यांची पूजा. आणि आज आमच्या फॅमिलीमध्ये नवीन मेंबर पण ॲड झालेला आहे. सालाबादप्रमाणे आम्ही दरवर्षी एक नवीन गाडी घेतच असतो Diwaliच्या मुहूर्तावर. तर यावर्षी पण आपण घेतलेली आहे स्कॉर्पिओ आणि खूप आनंदी दिवस आहे आज. आणि गाडी पण आपण घेतलेली आहे, त्याच्यामुळं अजूनच आनंद वाटतोय. दरवर्षी आपण एक गाडी घेतच असतो. मागच्या वर्षी मी डॉमिनार घेतली होती, यावर्षी स्कॉर्पिओ घेतली. आपण गाड्यांचं जास्त आवड आहे. आता सगळ्या गाड्यांची एक एक करून पूजा करून घेतो. आणि ही आहे आपली भाग्यलक्ष्मी. हिला कमीत कमी झाली आज 15 वर्ष पूर्ण झाले आणि आज पण ही चांगल्या स्थितीत आहे आणि आज पण माझ्यासोबत आहे. आता हा आपला शेतकरी राजा, शेतकऱ्यांचा सोबती आहे, त्याची पण मस्त अशी पूजा करून घेतली. आणि इथं राहिल्या आता शंभूच्या 2 सायकली, त्याच्यात एक जुनी आहे आणि एक नवी आहे, तिची पण पूजा करून घेतो. आता शंभूला परत राग येईल, त्यामुळे त्याच्या पण सायकलीची पूजा करून घेतली. आता आपण आहे ना गाडीवरतून नारळ वगैरे उतरून टाकणार आहे. तर आता इथं आपली घरची पूजा सर्व आवरलेली आहे, पण आता शंभूला गिटार वाजवायला काही दम पडत नाहीये. त्याला गिटार वाजवायचं होतं, त्याच्यामुळे त्यांनी गाड्या पटकन बाहेर काढायला लावल्या, मला साईडला लावायला लावल्या. तर चला आता आपली घरची पूजा झाली, आता आम्ही आलो हॉटेलवरती. आता हॉटेलवरती आपण हॉटेलवर आता पूजा करून घेणार आहे, कारण फक्त Diwaliलाच घरचे सर्वजण हॉटेलवर येत असतात पूजासाठी. पूर्ण फॅमिली आम्ही आता हॉटेलवर आलेलो आहे. आणि आम्ही 7च्या नंतर गिऱ्हाईक करतच नाही, 7च्या नंतर फक्त पूजेसाठी आम्ही आवरून घेत असतो हॉटेलचं काम सगळं. तर हॉटेलची पूजा करून घ्यायची आणि निघायचं आता घरी जेवणासाठी. त्यानंतर वाजवायचे फटाकडे. आता फटाकडे वाजवायला सुरुवात झालेली आहे.
Diwali च्या पुन्हा एकदा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.